नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, ह्या पहलगाम घटनेनंतर मला जर सगळ्यात संतापजनक घटना कुठली वाटली असेल तर पुण्यामध्ये जे मृतदेह आणले गेले आणि त्यांचे आप्तस्वकीय किंवा ज्यांनी प्रत्यक्षात त्या गोळ्या घालताना बघितल्या असे नातलग, मुलगा असेल, बहीण असेल, पत्नी असेल, यांच्या सांत्वनासाठी गेलेले शरद पवार आणि त्याच वेळे वेळी शरद पवारांच्या पक्षाचे अनिल देशमुख, जे पवारांचे लाडके गृहमंत्री होते महाराष्ट्राचे, त्यांनी त्या घटनेविषयी व्यक्त केलेला संशय, या दोन गोष्टी एकत्र जुळवण्याचा जेवढा मी प्रयत्न करत होतो तेवढं डोकं आउट होत गेलं. किती किती ढोंग करणार आहोत आपण, किती ढोंग करणार आहोत. शरद पवारांनी सगळ्यात पहिली गोष्ट अशी करायला पाहिजे होती की त्या मृतांच्या आप्तस्वकीयांचं सांत्वन करण्यापेक्षा अनिल देशमुख या माणसाची आपल्या पक्षातून हकालपट्टी करायला पाहिजे होती. ही घटना घडल्यापासून पहिल्या दिवशी, पहिल्या क्षणापासून सरळ सरळ स्पष्ट समोर झाले की धर्म कुठचा, कलमा पडता येतो का असं म्हटल्यानंतर, समोरच्याला येत नाही म्हटल्यानंतर सरळ डोक्यात गोळ्या घालण्यात आल्या. या उपर अनिल देशमुख शंका व्यक्त करतात की धर्म होता की नाही, धर्म विचारला की नाही, त्याचा पुरावा काय. असा माणूस आपल्या पक्षात ठेवून शरद पवार सांत्वन करायला जातात तेव्हा आपल्याला स्पष्टपणे दिसतं की ढोंग काय चाललंय, ढोंग काय चाललंय. पवार त्या आप्तस्वकीयांच्या सांत्वनाला गेले नसते तरी चाललं असतं, पण सगळ्यात पहिलं त्यांनी काय करायला पाहिजे होतं की असं अशी प्रतिक्रिया देणारा माणूस माझ्या पक्षात असता कामा नये. कारण एका बाजूला शरद पवार हे आपण झालेल्या त्यांच्या जखमावर फुंकर घालायला गेलो असं कॅमेऱ्यासमोर दाखवत होते आणि त्यांचेच लाडके अनिल देशमुख त्या जखमांवर मीठ चोळण्याचं काम करत होते. सत्य उघड्या डोळ्यांनी दिसतंय, कोणी भाऊ तोरसेकरने वगैरे सांगण्याची गरज नाहीये, बिलकुल नाहीये. हे तुमच्या डोळ्यासमोर दिसतंय की एका कॅमेऱ्यातून शरद पवार त्या आप्तस्वकीयांच्या वेदना, दुःख, प्रसंग, घटनाक्रम ऐकतायत.
आणि दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे अनिल देशमुख चक्क त्या जखमेवर मीठ चोळतायत की ह्याचा पुरावा नाही, धर्म विचारून गोळ्या झाडल्या. शरद पवारांना त्या महिला सांगतायत की कलमा पडायला सांगितलं, आम्ही डोक्याच्या टिकल्या काढल्या, नमाज करायला सांगितलं, आम्ही अल्लाह अकबर म्हटलं तरी गोळ्या घातल्या. आणि अनिल देशमुख म्हणतात की याचा पुरावा नाहीये. शरद पवार पाखंड करत नाहीत. काय शरद पवार करतात ते? हे पाखंड असतं मित्रांनो, हे पाखंड असतं. आणि हे आपण सहन करतो तेव्हा आपण आपली मान कोणाच्या तरी हवाली करत असतो, फिरव सुरी माझ्या मानेवरून. आयन रँड नावाची इंग्रजी लेखिका विचारवंत आहे, तिचं एक वचन मला आठवतं, तुम्ही सत्य नाकारू शकता, तुम्ही सत्य नाकारू शकता, पण सत्य संपत नाही. ते तुमचा पाठलाग करतं आणि त्या सत्याच्या दुष्परिणामांपासून तुमची सुटका नसते. अगदी फाळणीपासून, नोआखालीपासून आपण सत्य नाकारत आलेलो आहोत. सेक्युलरिझमचं भजन गात गात आपण सत्य नाकारत आलेले आहोत, म्हणून सत्य संपलं नाही. पंजाब सिंधमधून हजारो लाखोच्या संख्येने लोक देशोधडीला लागले, ते मुस्लिम नव्हते म्हणून. काश्मीरातून स्वातंत्र्योत्तर काळात काश्मीरमधून हजारोच्या संख्येने हिंदूंना जीव मुठीत धरून स्वदेशात पळून यावं लागलं. आजही हजारो काश्मीरी पंडित दिल्ली किंवा इतरत्र निर्वासित छावण्यांमध्ये जगतायत, त्यांना काश्मीरमध्ये परत जाता आलेलं नाही. तरी आम्ही सेक्युलरिझमचं भजन गातोय तेव्हा आम्ही सत्याकडे पाठ फिरवत असतो, म्हणून त्याचे दुष्परिणाम टळत नाहीत. माझ्या आवाजात काय तो खरवडलेपणा आहे, भसाडा आवाज आहे माझा, कारण मी पन्नास वर्ष सिगरेट ओढत होतो, त्याचे दुष्परिणाम आहेत, ते टाळता येत नाहीत. भले आता सिगरेट सोडली असेल, पण सिगरेटनी माझा घसा आणि घशाची कलई काढून टाकली, तो दुष्परिणाम आहे, त्यापासून सुटका नसते. तेव्हा सेक्युलरिझमचं पांघरून आपण या हिंसाचारी धर्मांधतेवर घालत राहिलो म्हणून त्यापासून आपली सुटका नसते. आज मी मुंबईत बसलोय म्हणून मी सुरक्षित आहे, पण जे पहलगामला गेले त्यांना त्या सत्याचे दुष्परिणाम भोगावे लागले. जे जे कोणी पहलगाममध्ये मारले गेले ते सगळे त्या सत्याचे बळी आहेत, ज्या सत्याचं नाव जिहादी सेक्युलरिझम आहे. सेक्युलरिझम आणि जिहाद यामध्ये काडीचाही फरक मी मानत नाही. जो हिंसाचारी जिहादला संरक्षण देतो, त्याच्यावर पांघरून घालतो, तो सेक्युलरिझम सुद्धा जिहादी असतो. हे विसरू नका, हे विसरू नका. आपण ते दुष्परिणाम भोगतोय. आणि म्हणून जेव्हा लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हरियाणाच्या निवडणुका होत्या त्यावेळेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हरियाणाच्या प्रचारात स्पष्टपणे बोलले होते, बटोगे तो कटोगे. टिंगल केली ना त्याची अनेकांनी, टिंगल केली ना. अगदी इथे पंकजा मुंडे किंवा तुमचे अजित दादा म्हणाले होते इथली असली भाषा महाराष्ट्रात चालणार नाही. अजित दादा, पंकजाताई पहलगाम मध्ये मारले गेले, त्यात मराठी माणसं आहेत. बटेंगे तो कटेंगे हे योगी आदित्यनाथ यांचे शब्द खरे केले त्या जिहादींनी. कारण जे योगी आदित्यनाथ बघू शकतात, समजू शकतात, ते तुम्ही आम्ही बघायला तयार नाही आहोत, ते सत्य स्वीकारायला तयार नाही आहोत. या देशात हिंदू असणं हा गुन्हा बनवला गेलाय, गुन्हा बनवला गेलाय. म्हणून सत्य बदलत नाही, ते येतं, पाठलाग करतं, तुमची मानगुटी पकडतं, त्याचेच परिणाम आपण बघतोय. ठीक आहे, एअर स्ट्राईक झाला, सर्जिकल स्ट्राईक झाला म्हणून तो विषय संपत नाही. आणि मला खात्री आहे की आज मनमोहन सिंग सरकार नाहीये, नरेंद्र मोदी सरकार आहे. आणि नरेंद्र मोदींनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की याचे दुष्परिणाम पाकिस्तानला भोगावेच लागतील आणि ते करून दाखवतील. पण ते परिणाम झाले तरी पाकिस्तान त्यातून धडा शिकण्याची शक्यता नाहीये, कारण पाकिस्तान एक इस्लामिक रिपब्लिक आहे. त्यांच्यासाठी इस्लाम हीच घटना आहे. इथे सुद्धा शरियाची मागणी करणारे वक्फ वक्फ कायद्यावरून जे धुमाकूळ घालवत होते ते आता कुठे आहेत? कुठे आहेत आता? हे होणारच असतं मित्रांनो, हे होणार असतं. हे गेली चौदाशे वर्ष होत आलेलं आहे, जगाच्या पाठीवर अनेक देशात होत आलेलं आहे.
पण आम्हाला सेक्युलरिझमची झिंग चढलेली आहे, त्याच्यात सत्य आम्ही बघायची आम्हाला इच्छा पण उरलेली नाहीये आणि त्याचे परिणाम आपण भोगतोय, त्याचे परिणाम आपण भोगतोय. हे अघोषित युद्ध नाही, हे घोषित युद्ध आहे, हे घोषित युद्ध आहे. तुम्ही काफीर आहात म्हणून तुम्हाला मारायचं, हे एकदा विचार तत्व आणि उदार कृत्य म्हणून समजलं. अजमल कसाब सारखी माणसं इथे येतात किंवा आणखीन कुठे धिंगाणा करतात, तिकडे इस्रायलमध्ये असेल किंवा युरोपमध्ये असेल किंवा कुठेही, त्या फ्रान्समध्ये व्यंगचित्रावरून संपादकांची आणि चित्रकारांची कत्तल करण्यात आली, तेव्हा कुठच्या घोषणा देण्यात आल्या होत्या? अल्लाह अकबर घोषणा देण्यात आल्या होत्या ना. आणि हे सगळं केल्यानंतर स्वर्गप्राप्ती होते. हे आमिष आहे मित्रांनो, हे आमिष आहे. आणि त्यालाच उद्देशून हरियाणाच्या निवडणुकीत योगी आदित्यनाथ म्हणाले होते, बटोगे तो कटोगे. बटोगे तो कटोगे याचा अर्थ काय होता? सेक्युलरिझमच्या नादाला लागून हिंदुत्वाची कास सोडलीत तर तुमच्यात दुभंग होईल आणि मारले जाल, हाच त्याचा अर्थ होता. आणि त्याची प्रचिती पहलगाममध्ये आलेली आहे. आणि पहलगाम कशाला, जगाच्या पाठीवर सगळीकडे येत असते, सगळीकडे जिथे जिथे शरिया पाहिजे म्हणून मागण्या होतात. युरोपच्या अनेक देशांमध्ये, युरोपच्या अनेक देशांमध्ये सिरिया, इराक तिकडून गेलेले निर्वासित त्यांना आश्रय दिला युरोपियन देशांनी. आज त्यांची अवस्था काय? त्या मर्केलबाई गेल्या निघून रिटायर होऊन, पण आज जर्मनीची अवस्था काय, फ्रान्सची अवस्था काय आहे, स्वीडनची अवस्था काय आहे? तिकडे कोणी आर एस एसचं हिंदुत्व सांगायला गेलेलं नाहीये. युरोपच्या अनेक देशांमध्ये जिथे शरियाच्या मागणीवरून दंगली उसळतात आणि सगळ्याच्या सगळ्या निर्वासित किंवा आश्रयाला आलेल्या मुस्लिमांना हाकलून लावा अशी मागणी तिथले मूळ निवासी करायला लागले युरोपमधले. तिथे संघाने काही केलेलं नाहीये, आर एस एसने काही केलेलं नाही किंवा हिंदुत्वाची लढाई नाहीये, जिहाद आहे, जिहाद. आणि त्यामध्ये तुम्ही मुस्लिम नसणं हाच तुमचा गुन्हा असतो आणि त्याला चुचकारत बसलात म्हणून तुमची सुटका नसते. जरा याविषयी जागरूकता आणा.
इस्लाम विषयी माहिती घ्या. जगात चौदाशे वर्ष इस्लाम काय काय करतोय त्याची माहिती घ्या, कसा पसरला त्याची माहिती घ्या. सर्व धर्म समभाव हे पाखंड खूप झालेलं आहे, त्याचे दुष्परिणाम जगात अनेक पिढ्यांनी भोगलेले आहेत. त्यामुळे जे काय घडलंय त्याचे दुष्परिणाम आपल्यालाही भोगावे लागणार, आपल्यालाही भोगावे लागणार. अनिल देशमुख बाजूला राहतील, सेव गाझा म्हणणारे बाजूला राहतील, मरणार आहोत आपण. विचार त्याचा करायला पाहिजे, विचार त्याचा करायला पाहिजे. कारण सत्य नाकारता येतं, दुष्परिणाम भोगावे लागतात, दुष्परिणाम भोगावे लागतात. एक गठ्ठा मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी जे जे कोणी प्रयत्न करतात, मुस्लिम व्होट बँक हा शब्द वापरला जातो, जाहीररित्या वापरला जातो, तो आपण ऐकतो, त्याकडे कानाडोळा करतो, त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागणार, त्यातून सुटका नाही. उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूती होती म्हणून मुस्लिम व्होट बँक उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभे राहिली असं सांगणाऱ्या प्रत्येक विश्लेषकाला आज विचारा की त्या पहलगाममध्ये असं काय होतं की या लोकांना, निष्पाप लोकांना समोरासमोर गोळ्या घालून मारलं. लोकसभेत दोनशे चाळीस वर मोदीचा आकडा आला, त्याचे परिणाम भोगताय तुम्ही. योगी आदित्यनाथ बटोगे तो कटोगे कधी म्हणाले होते? तो आकडा तीनशे तीन वरून दोनशे चाळीस वर आला. त्यानंतरची योगी आदित्यनाथ यांची प्रतिक्रिया आहे, बटे बटोगे तो कटोगे. दहशत माजवण्यासाठी अशी माणसं मारली जातात आणि एकदा दहशत निर्माण झाली की हत्याराचा उपयोग नसतो. कुरानिक कन्सेप्ट ऑफ वॉर म्हणून ब्रिगेडियर मलिक, एस के मलिक या पाकिस्तानी सेनापतीचं पुस्तक आहे, ते काळजीपूर्वक मिळवा आणि वाचा. जिहादचा मूळ हेतू काय याचं सविस्तर वर्णन त्यात केलेलं आहे. भूमी मिळवण्यासाठी, संपत्ती मिळवण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी जिहाद नसतो. जिहाद हा संपूर्ण पृथ्वी तलावर इस्लाम प्रस्थापित करण्यासाठी असतो.
जे बळी पडलेत हे त्याचे बळी पडलेत. आता ते मारले जातील, कदाचित एक दोन काहीतरी मारले गेलेत, जे कोणी चार दाखवलेत फोटोमध्ये ते मारले पण जातील, पण त्यांनी फरक पडत नाही. पुढचे येतात. घोषणा काय आहे लक्षात घ्या, कितने अफजल मारोगे घर घर से अफजल आएगा, होता ना. जवाहरलाल नेहरू विद्यापीठामधली घोषणा काय होती? कितने अफजल मारोगे घर घर से अब्दुल अफजल निकलेगा. अफजल गुरु, संसदेवर हल्ला करणारा जिहादी. आपण विसरलो, आपण गाफील झालो. परिणाम होणार ना. तुम्ही गाफील झालात. लॉकडाऊन काय होता? एक दिवस तोंडाला मास्क लावला म्हणून भागत नव्हतं ना. तो पूर्णपणे करोनाचा बिमोड होईपर्यंत वर्ष दीड वर्ष मास्क का लावत होतो आपण? जोपर्यंत संपूर्णपणे करोनाची बाधा संपत नाही तोपर्यंत मास्क लावत होतो ना, डिस्टन्स सोशल डिस्टन्सिंग पाळत होतो ना. दुष्परिणाम भोगावे लागतात जेव्हा तुम्ही करोनासारख्या संकटाकडे कानाडोळा करता, त्यांनी त्यांनी त्याचे परिणाम भोगले. हे सुद्धा संकट त्यापेक्षा वेगळं नाही आणि हे सुद्धा जागतिक संकट आहे. हे पहलगाम पुरतं नाहीये, जगाच्या कानाकोपऱ्यात अनेक ठिकाणी ते दिसेल. अमेरिकेत जुळे मनोरे पाडले गेले, त्याचा पहलगामशी काय संबंध होता? साधं सोपं सरळ असतं सत्य मित्रांनो, सत्य असतं आणि ते स्वीकारायचं असतं, नसेल तर त्याचे दुष्परिणाम भोगायचे असतात. हे परत एकदा सांगून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.